ट्रक चालकांनी महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश आणि राजस्थान या राज्यांमध्ये संप पुकारला आहे. आता तुम्हाला वाटत असेल पगार वाढीसाठी हा संप पुकारलाय, पण असे नसून केंद्र सरकारने आणलेल्या एका नवीन कायद्याच्या विरोधातला हा संप आहे. या संपामुळे भाजीपाला आणि फळे शहरात पोहोचत नसून पेट्रोल आणि डिझेल देखील सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नाही. म्हणून पेट्रोल पंपावर मोठ्या प्रमाणात गर्दी करताना लोक दिसून येत आहेत. नेमकं सरकारने कोणता कायदा आणला आहे आणि त्या कायद्याला ट्रक चालकांचा काय एवढा विरोध होत आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि आपण पाहत आहात यशाचा मानकरी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी संसदेत एक विधेयक मांडलं, पण त्याचे पडसाद देशातल्या रस्त्यावर उमटताना पाहायला मिळाले. केंद्र सरकारने भारतीय न्याय संहिता कायद्यात बदल केले आहेत. सरकारने हिट अँड रन हा कायदा आणखी कडक केला आहे. त्यामुळे सर्वत्र या चर्चेला उधाण आले आहे. पूर्वी हिट अँड रन या प्रकरणात कलम 279, कलम 304A आणि कलम 338 अंतर्गत गुन्हे दाखल व्हायचे. ड्रायव्हरांनी हलगर्जीपणे गाडी चालवणे, हलगर्जीपणामुळे मृत्यू आणि दुसऱ्यांचा जीव धोक्यात घालणे असा आरोप व्हायचा. या प्रकरणामध्ये ड्रायव्हरांना जास्तीत जास्त 2 वर्षाची शिक्षा व्हायची आणि या प्रकरणामध्ये कलम 302 म्हणजेच खुनाचे कलमही सोडले जायचे. परंतु सध्या केंद्र सरकारने हा कायदा आणखी कडक केला आहे. आता हिट अँड रन प्रकरणात 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची शिक्षा केल्यामुळे ट्रक चालक संतापलेले आहेत. ट्रक चालक म्हणतात, दुसऱ्या देशाप्रमाणे हा कायदा केंद्र सरकारने भारतात आणला आहे, पण दुसऱ्या देशाप्रमाणे भारतातले रस्ते चांगले नाहीत. सरकारने अगोदर भारतातले रस्ते चांगले बनवावेत असं ट्रक चालकांचं म्हणणं आहे. युनियनच्या रिपोर्टनुसार अगोदरच 25 ते 30% ट्रक चालकांची कमतरता असल्याचे दिसून येत आहे आणि अनेक नवीन नियमांमुळे आणि कायद्यात खूप सारे बदल केल्यामुळे ट्रक चालक नोकरी सोडून जाऊ लागल्याचे दिसत आहे. कायद्यामध्ये 7 लाखाच्या दंडाची तरतूद आहे आणि आमचे पोट हे हातावरचे आहे, एवढी मोठी 7 लाखाची रक्कम कुठून आणायची असं संतापलेल्या ट्रक चालकांचं म्हणणं आहे. ट्रक चालकांनी भाजप सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद असे नारे देखील लावलेले आहेत. या संपामुळे किराणा सामान, बांधकामाचे साहित्य, फळे, भाजीपाला या दैनंदिन गरजेच्या वस्तूवर देखील परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. तेवढेच नाही तर या संपाचा फटका एसटी महामंडळाला देखील बसू शकतो अशी शक्यता नाकारता येत नाही. डिझेल अभावी एसटी बस देखील ठप्प होऊ शकतात. दररोज एसटीच्या 14,000 गाड्या धावतात, पण पेट्रोल पंप बंद असल्यामुळे एसटी बस देखील थांबून सर्वसामान्य प्रवासी अडचणीत येऊ शकतात अशी शक्यता दिसून येत आहे. इंधनाच्या कमतरतेमुळे मुंबईमध्ये देखील स्कूल बस बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. कोल्हापूरचे देखील काही वाहन चालक संपामध्ये सहभागी झाले आहेत. तसेच रेल्वे यार्ड परिसरामध्ये 100 पेक्षा जास्त ट्रक उभे आहेत. हिट अँड रन कायद्याच्या विरोधात वाशिममध्ये अकोला नांदेड महामार्गावर चक्काजाम आंदोलन देखील करण्यात आले आहे. तर नाशिकमध्ये ट्रक चालकांच्या संपाला पाठिंबा देण्यासाठी कार चालक देखील त्यात सामील झाले आहेत. शेकडो गाड्या घेऊन टुरिस्ट कार चालक पोलीस आयुक्तांच्या कार्यालयावर धडकले आहेत.
एकंदरीतच पाहिले तर केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे ट्रक चालकांच्या मनामध्ये भीती निर्माण झाल्याचे दिसत आहे. काही ट्रक चालकांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे की कुठलाच ड्रायव्हर ऍक्सिडेंट व्हावा म्हणून गाडी चालवत नसतो, पण दुर्दैवाने त्याच्याकडून जर एखादी दुर्दैवाची घटना घडली तर लोक त्याला मारतात, म्हणून नाईलाजाने तिथून पळ काढावा लागतो. यामध्ये आमची काहीच चूक नाही असं ट्रक चालकांचं म्हणणं आहे. या कायद्यामध्ये बदल करावा म्हणूनच संपूर्ण देशातील ट्रक चालक आणि वाहन चालक यांनी संपाची हाक दिल्याचे दिसून येत आहे. यावरती सरकार काय तोडगा काढणार आहे हे देखील ट्रक चालक आणि बस चालक यांना पडलेला मोठा प्रश्न आहे. हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि यशाचा मानकरी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशाच विषयासोबत, तोपर्यंत जय हिंद.